व्यवस्थितरित्या काही महानगरपालिका नगरपालिकेमध्ये होत नाही, या संदर्भामध्ये तक्रारी इतर नेते जे होते त्यांनी केल्यात. त्या संदर्भामध्ये पुन्हा सुधारित GR काढून स्पष्ट सूचना जे हायकोर्टाच्या आदेशानुसार आहेत त्या देण्याचा सूचना अजितदादांनी दिलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांना किंवा शिपायांना घरं देण्याचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, 25 वर्षाची त्याच्यामध्ये एक अट आहे. 25 वर्षांनी जर सर्व्हिस त्यांनी झाली असेल त्यानंतरच तो लाभार्थी होतो. त्या संदर्भामध्ये सर्वांचं असं एकमत पडलं की या संदर्भामध्ये कॅबिनेटकडे एक प्रस्ताव घेऊन जावा आणि हे अट शिथिल कशी करता येईल, कारण सर्वसाधारणपणे 20 वर्ष काम केल्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी हा रिटायरमेंट घेत असतो, त्याच्यामुळं त्याला त्या लाभाचा फायदा होत नाही आणि ही जी काही घरं द्यायची ती मोफत द्यायची, म्हणून ते 25 वर्षाची अट 20 वर्ष करावी असा एक या ठिकाणी प्रस्ताव आला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये या संदर्भामध्ये नोट पुटअप करण्याचे आदेश अजितदादांनी दिलेले आहेत. कॅबिनेटची मान्यता झाल्यानंतरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून अनेक विषय असतील. रोबोट मशीन आता जे हाताने महिला उचलतात, जो काही घाण उचलतात ते आता बंद झालं पाहिजे, हे काय अमानुषपणे होतंय, म्हणून ते रोबोटिक मशीन जवळपास 500 कोटी रुपयाची खरेदी करण्याचा सुद्धा मान्यता फायनान्स विभागातर्फे किंवा अजितदादातर्फे देण्यात आलेली आहे.
सर, आज तुमच्या निधीच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का अजित पवारांसोबत? काय?
हे सर्वात महत्त्वाचे हे विषय होते, याशिवाय इतर कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज Ajit Pawar से मुलाकात की है.
परंतु सर,
उत्तर होतं, तुम्ही हे जे सगळे प्रश्न मांडले त्यांनी कशा प्रकारे उत्तर दिलं?
अजितदादांनी अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने घेतलेले आहे. 20 वर्ष झाले का माणूस ते एक रिटायरमेंट घेत असतात, स्वेच्छा रिटायरमेंट ज्याला म्हणतात, आणि त्याचा बेनिफिट त्याच्या वारसांना होत असतो. म्हणून ही अट आता त्यांनी 25 जे आहेत, जे 25 झालंच असेल तरच घर मिळेल, ही अट शिथिल करण्याचं अजितदादांनी सुद्धा मान्य केलं, परंतु त्याला कॅबिनेटची मंजुरी घेतल्यानंतरच हा ठराव पुढे येणार आहे.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे कि आज बैठक Ajit Pawar से मुलाकात की है, बैठक में क्या तय हुआ है इस बारे में?
गए अधिवेशन में लाख पांगरे समिति के जो कोई अहवाल के बारे में चर्चा की गई थी. कुछ आमदारों का कहना था कि ये समिति के इम्प्लीमेंट महानगर पालिका और नगर पालिका क्षेत्र में होता नहीं. सेकंड थिंग थी जो मजदूर है.
तर सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. Sanjay Sirsat आणि Ajit Pawar यांची भेट झाली आणि या भेटीमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना घरं देण्याबाबत चर्चा झालेली आहे. मंत्रिमंडळामध्ये हा प्रस्ताव मांडला जाईल आणि या प्रस्तावानंतरच त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगण्यात आलंय.
Zee 24.